अविनाशजी, काय सांगाल, आज आपण रेल्वे स्टेशनला अ, पाहणी पण केलं, आंदोलन केलं की पत्रे शेड नाही आहेत, प्रवासी भिजत जातात घरी.
अ, दोन तीन दिवस ठाण्यात प्रचंड पाऊस झाला आणि एका महिलेची तक्रार होती मला माझ्या फेसबुक पेजला की ठाणा स्टेशनला प्लॅटफॉर्म नंबर पाचला आम्ही उतरल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला प्रचंड पाऊस होता आणि अनेक महिला ट्रेनच्या डब्यातनं उतरल्याच्या नंतर पावसामध्ये त्यांना भिजावं लागलं. अनेक महिलांना ट्रेन पकडण्यासाठी ज्यावेळेला उभे राहतात त्यावेळेला ट्रेन येईपर्यंत पावसात भिजत उभं राहावं लागतं. एवढी गर्दी असते की छत्री उघडी करू शकत नाही. सो अशा परिस्थितीत त्या महिलांना भिजून घरी जावं लागतं. याची तक्रार अनेक दिवसांपासून प्रवासी करत होते, परंतु प्रशासनाला कुठल्याच प्रकारची दाद जाग येत नाहीये. तुम्ही बघाल तर इथून ते जवळजवळ पुढचे दोनशे मीटर तीनशे मीटर पर्यंत कुठल्याच पत्रे नाहीयेत आणि पावसाळा चालू झालेला आहे, तरी जर प्रशासनाला जाग येणार नसेल तर कोणाकडे आम्ही जायचं? फक्त इथलीच परिस्थिती नाहीये. तुम्ही जर बघाल तर अनेक ठिकाणी ते पत्रे हे तुटलेले आहेत. एका ठिकाणी तर पत्रा दोन पत्रे हे एका तारेने बांधले. उद्या जर वादळ आलं किंवा जोरात हे झालं, तिथे प्रचंड गर्दी असते या ठाणा स्टेशनला. जर ते उडून जर मोठा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण आहे? सो आज आम्ही प्रशासनाला सांगायला आलो की याचं काम जर पुढच्या चार दिवसात झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला तुम्हाला सामोरे जावं लागेल.
खासदारांनी देखील अनेक वेळा दौरे केले, मात्र त्यांच्याकडून.
मला वाटतं जर खासदाराचं ऐकत नसतील, मंत्र्यांचं ऐकत नसतील तर मग ऐकणार कोणाचं आहेत? मग अशांना आम्ही आमच्या भाषेत उत्तर का देऊ नये? मोदी साहेबांनी मागे दहा स्टेशनची उद्घाटन केली, एक ठाणा स्टेशनला पण राऊंड मारला असता तर आमच्या ठाणा स्टेशनची पण परिस्थिती बदलली असती. माझं मत आहे कोणीतरी यावं, ते दाखवावं आणि मग काम होणार का? तुम्हाला कळत नाहीये का पावसाळा येतोय, पावसाळ्याच्या आधी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. प्रशासनाकडनं असं कुठल्याही प्रकारचं काम होत नाहीये आणि म्हणून आमचं आजचं हे आंदोलन आहे.
अ, साहेब, अ, नुकतंच उद्घाटन झालेला मेट्रो वरलीचा ते अ, पूर्ण पाण्याखाली गेलं.
मी तुम्हाला सांगतो, हे घाईघाईत उद्घाटन करतात, कामं दाखवण्याचा प्रयत्न करतात. अनेक ठिकाणी तुम्ही जर अनेक ठिकाणी ठाण्यात जरी गेलात तरी नवीन ब्रिजचे उद्घाटन झालेले आहेत आणि त्याच्यावर खड्डे पडलेले आहेत. जर आम्ही त्यांना करोडो रुपयाची बिलं दिलेली आहेत तर त्यांच्याकडनं उत्तम का नाही आपण काम करून घेत आहोत? आता पावसाळा येणार हे तुम्हाला माहिती होतं, आपण अंडरग्राऊंड हे काढली आहे म्हणजे पाऊस आत, पाणी आत येणार हे आपल्याला माहिती होतं. जर एवढे मोठे मोठे आर्किटेक्ट तुमच्याकडे आहेत, इंजिनियर्स तुमच्याकडे आहेत, त्यांना एवढी पण बुद्धी नाहीये का की बाबा याच्या आतमध्ये पाणी येऊ शकतं पावसाळ्यामध्ये, ह्याची उपाययोजना केली पाहिजे उद्घाटनाच्या आधी. आणि जर असं होत असेल तर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, कारण हे मूर्ख आहेत, यांची लायकी नाहीये त्या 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 पदावर बसण्याची. जर तुम्हाला नॅचरल सोर्स म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यात आपला आपण अंडरग्राऊंड ड्रेन केली आहे त्यात पाणी येऊ शकतं याचा जर अंदाज नसेल तर मला वाटतं अशा इंजिनियरना लात मारून बाहेर काढली पाहिजे.
किती दिवसांचा सर अल्टिमेटम आता असणार?
चार दिवसात जर हे काम झालं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने हे पत्रे टाकून घेऊ.